मला फोन केला की तुम्ही येताय की नाही नक्की?
निलेश, तुम्ही हा बघा, आमच्यावर चुकी काढायला तुम्ही घासायला बसू नका, लक्षात ठेवा.
हा बघा आता निलेशजी, गवळी साहेब, तुम्ही तुमच्या भाषेत त्यांना सांगा.
तुम्ही चुकीचं उत्तर द्यायला जाता, आल्यापासून तुम्ही चुकीचं उत्तर करताय. हे साहेब, आम्ही चांगलं वाक्य बोलतोय, हे वेगळं टोलाटोलीच्या
काय माहिती आहे का, एकदा लेखी पत्र आल्याच्या नंतर
मी इथं तुला पहिल्या ह्याच्यात मी
अतिशानपण तुमचं चाललंय सगळं. टोलाटोली आम्हाला करताय, आम्हाला का तुम्ही टोलाटोली करताय? आम्ही शांत बोलतो म्हणून, आम्ही समजवण्याचा प्रयत्न करतो म्हणून.
दोन मिनिटं दोन मिनिटं मी तर तेच बोललो.
साहेब, आम्ही आल्यापासून यांना चांगलंच बोलतोय हे.
जगताप, तुम्हालाही आणि निलेशला तेच सांगतो, इथं समाधान.
परवा दिवसाचं पत्र कुठे आहे?
तळा तालुक्यातील शेतकरी संघटनेनं आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तळा महावितरण कार्यालय इथं संवाद साधलाय. वारंवार खंडित होणारा विद्युत पुरवठा तसंच नादुरुस्त झालेले वीज मीटर त्याचप्रमाणे गणेशोत्सवासाठी सुरळीत वीज पुरवठा मिळावा यासाठी या संवादाचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी श्री चंद्रकांत राऊत, श्री कैलास पायगुडे, इक्वल कंपनीचे व्यवस्थापक श्री पांडुरंग महाडिक, श्री खेळू वांजे आणि प्रामुख्यानं तळा पोलीस ठाण्याचे इन्चार्ज श्री गवई साहेब आणि मान्यवर उपस्थित होते.
ये रे निलेश, फ्रेम मध्ये ये ना.
तो वसुली करताना असतो बरोबर.
हो, तेव्हा फ्रेम मध्ये असतो.
पहिले फोन तुम्हाला आहे.
वतीने महावितरण तळा या ठिकाणी संवाद बैठक घेण्यासाठी गेलो होतो. त्या ठिकाणी जे उपअभियंता आहेत ते कामानिमित्त बाहेर गेले होते आणि त्यांनी आम्हाला थोडा एक दीड तास कमसे कम कुठल्या प्रकारचा अनुमोदन किंवा चर्चा हां माहिती दिली नाही.
माहिती.
थोड्या वेळाने त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचे पी आय आले, त्यांनी त्या साहेबांना बोलून घेतला. त्याच्यानंतर त्यांची आमची संवाद बैठक झाली. त्या बैठकीमध्ये तळा तालुक्यामध्ये असणारे अडचणी एम एस सी बीच्या मार्फत ज्या अडचणी होत्या त्या अडचणी दूर करण्याच्या मार्गाने चांगली चर्चा झाली, संवाद झाला आणि येणाऱ्या गणपतीच्या सणामध्ये सर्वांना वीज व्यवस्थित पुरवठा करू असं त्या साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर तळा तालुक्यामध्ये रोजगार हा अतिशय नसल्यामुळं लोक स्थलांतर होतात. त्यासाठी आमचे मित्र जे पांडुरंग महाडिक आहेत त्यांनी इक्वल कंपनी स्वतः स्वतःच्या कष्टाने उभा करून उभी करून तिथं स्थानिक लोकांना रोजगार दिलेला आहे. तो रोजगार देतेवेळी त्यांना ह्या एम एस सी बीच्या लाईटीबद्दल अतिशय अडचणी निर्माण होतात. रोज लाईट जाते, त्याच्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान होते. तर ते स्थला स्थलांतर करण्याच्या मार्गावर आहेत. तर ते स्थलांतर होऊ नये आणि स्थानिक लोकांना रोजगार मिळावा अशी आमची अपेक्षा आहे शेतकऱ्यांची. त्यासाठी एम एस सी बीच्या साहेबांना आम्ही सांगितलं की त्यांना वीज पुरवठा चांगला करा, जेणेकरून आमच्या स्थानिक लोकांना तो रोजगार मिळेल, अशी आमची संवाद चर्चा झाली. माझ्याबरोबर माझे सहकारी कैलास पायगुडे होते, त्याच्यातून महाडिक साहेब होते, गणेश राणे होते, त्याचबरोबर आमचे छोटे उद्योजक जे के होते, असे अनेक सहकारी आणि शेतकरी संघटनेची
तुम्ही मागण्या अजून मागण्या काय तुम्ही केल्या का त्यांच्या?
आमच्या मागण्या अशा होत्या की त्यांचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांच्याकडून आम्हाला रिस्पॉन्स भेटत नाही, तो म्हणजे त्यांचे हेल्पलाईन जो नंबर असतो तो नंबर कायमस्वरूपी बंद असतो, तो कायमस्वरूपी चोवीस घंटा चालू असावा अशी आमची अपेक्षा होती. प्रत्येक वायरमॅननी प्रत्येक दिलेला गाव त्यांचा एरिया त्या ठिकाणी हजर राहून त्या लोकांची कामं करावी. त्याचबरोबर नादुस दुरुस्त मीटर लवकरच उपाय त्याच्यासाठी उपाययोजना आखावी, जेणेकरून लोकांना नवीन मीटर आणि लोकांची सोय होईल. तिसरा मुद्दा, वा वाढीव बिलं जी येतात त्या बिलांच्या बाबत चर्चा करून योग्य तो बिलं त्या लोकांना मिळावी अशी आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा केली. तळा तालुक्यामध्ये विजेचा अनियमितपणा असल्यामुळे अनेक अडचणींना लोकांना सामोरं जावं लागतो. त्यासाठी आम्ही ही आजची त्या
संघटनेकडनं
संघटनेकडे मागणी केली.
एक इन्कमरचं म्हणजे दुसरा एक इन्कम ॲडिशनल इन्कमर असावा.
त्याचबरोबर एक इन्कम इन्कमर त्यांच्याकडे आहे आणि दुसरा ॲडिशनल असावा. आणि दुसरा मुद्दा त्यांच्याकडे एक आम्हाला माहिती आली की साळ्यावरून जो इन्कमर आहे तो चालू व्हावा, जेणेकरून तळा तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे वीज
इन्कम.
अखंडित.
पुरवठा होईल अशी त्यांनीसुद्धा आम्हाला माहिती दिली आहे. त्याच्यासाठी आम्ही वरिष्ठ नेत्यांना किंवा आमच्या सहकाऱ्यांना यांना ती त्यांच्याकडे ही मागणी करणार आहोत.